नमस्कार, मी प्राध्यापिका Jayashri Chavan, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. भू अलंकरण हा भारतीय संस्कृतीचा एक संस्कार आहे. रांगोळी या दैनंदिन विषयावर लिहिलेली कविवर्य केशवसुत यांची मराठीतील एक सुंदर कविता आजच्या भागात आपण पाहणार आहोत. 7 नोव्हेंबर हा त्यांचा स्मृतिदिन. या निमित्ताने कविवर्य केशवसुतांना मी विनम्र अभिवादन करते. या भागात प्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊ आणि त्यानंतर त्यांच्या कवितेचं वाचन करू. तत्पूर्वी आपल्या वाहिनीवर पावित्र्यता आणि मांगल्याचे प्रतीक रांगोळी हा भाग आपण अजूनपर्यंत पाहिला नसेल तर तो जरूर पहा आणि आपल्या वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा. आधुनिक मराठी काव्याचे प्रवर्तक ज्येष्ठ कवी krushnaji keshav damale म्हणजेच केशवसुत या टोपण नावाने त्यांनी कविता लेखन केले. त्या काळी संतकाव्य आणि पंतकाव्य याची परंपरा मोडीत काढत स्वच्छंदी आणि मुक्तरूपात लिहिलेल्या कविता त्यांनी प्रथम सर्वांसमोर आणल्या आणि म्हणूनच त्यांना आधुनिक मराठी काव्याचे जनक असे म्हटले जाते. त्यांचा जन्म 7 ऑक्टोबर 1866 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मालगुंड या गावी झाला. इंग्रजीतील कवी वर्ड्सवर्थ, किट्स, शेली या कवींच्या कवितांचा त्यांच्यावर प्रभाव होता. इंग्रजी काव्यपरंपरेतील सौंदर्यवादी दृष्टिकोन त्यांनी प्रथम मराठी काव्यात आणला. कविता अंतस्फूर्ती असते, कवीची प्रतिभा स्वतंत्र असावी असे त्यांचे म्हणणे होते. इंग्रजी काव्यातील सॉनेट हा 14 ओळींचा काव्यप्रकार सुनीत या नावाने त्यांनी मराठी काव्यात लोकप्रिय केला. काही मात्रावृत्तेही त्यांनी प्रचलित केली. केशवसुतांच्या कवितेतून वैश्विक विचार प्रकट झाला आहे. त्यांच्या काव्यापासून प्रेरणा घेऊन आधुनिक काव्यात कितीतरी परिवर्तन आणि प्रयोग झाले आहेत. त्यांच्या कवितेतून क्रांतिकारक, सामाजिक स्वातंत्र्यवादाचा आणि मानवधर्माचा विचार व्यक्त झाला आहे. तुतारी, आम्ही कोण, नवा शिपाई, गोफण केली छान, अप्पर कविता दैवत, कवितेचे प्रयोजन, सतारीचे बोल, स्मरण आणि उत्कंठा, प्रतिभा, मूर्तिभंजन, स्फूर्ती, घड्याळ, स्वप्नामध्ये स्वप्न, दिवा आणि तारा, आई, मुळामुठेच्या तीरावर, अढळ सौंदर्य अशासारख्या कितीतरी कविता त्यांच्या प्रसिद्ध आहेत. निसर्गाचे सौंदर्य काव्याला प्रेरक ठरते. त्यांच्या कवितेत चिरंतन प्रेरकता आहे. आता rangoli ghaltana pahun या कवितेविषयी. ही कविता शार्दूल विक्रीडित या अक्षर गणवृत्तात आहे.
भू अलंकरण म्हणजे भारतीय संस्कृतीचा एक प्रमुख संस्कार आहे. सकाळी अंगणात रांगोळी काढणे ही एक प्रातःपूजाच आहे. rangoli ghaltana pahun या कवितेत केशवसुतांना तत्क्षणी मनात काय विचार दाटून आले ते या कवितेत त्यांनी व्यक्त केले आहेत. ही कविता एका मुलीच्या रांगोळी काढण्याच्या कलेचे वर्णन करणारी आहे. कवितेचं शीर्षक आहे rangoli ghaltana pahun, kavi keshavsut. होते अंगण गोमये सकलही सम्मार्जिले सुंदर, बालाके आपुली प्रभा वितरली नेत्रोत्सवा त्यावर. तिची जी भगिनी अशी शुभमुखी दारी आहा पातली, रांगोळी मग त्या स्थळी निजकरे घालावया लागली. आधी ते लिहिले तिने रविशशी नक्षत्रमाला तदा, मध्ये स्वस्तिक रेखिले मग तिने आरेखिले गोष्पदा. आधी ते लिहिले तिने रविशशी नक्षत्रमाला तदा, मध्ये स्वस्तिक रेखिले मग तिने आरेखिले गोष्पदा. पद्मे बिल्वदले फुले तुळसही चक्रादिके आयुधे, देवांची लिहिली न ते वगळले जे चिन्ह लोकी सुधे. पद्मे बिल्वदले फुले तुळसही चक्रादिके आयुधे, देवांची लिहिली न ते वगळले जे चिन्ह लोकी सुधे. होती मंजुळ गीत गात वदनी अस्पष्ट काहीतरी. होती मंजुळ गीत गात वदनी अस्पष्ट काहीतरी, गेला दाटुनी शांत तो रस आहा तेने मदभ्यंतरी. गेला दाटुनी शांत तो रस आहा तेने मदभ्यंतरी. तीर्थे देव सती मुनी नरपती देवी तशा पावना. तीर्थे देव सती मुनी नरपती देवी तशा पावना, अंतर्दृष्टी पुढूनिया सरकल्या संतोष झाला मना. अंतर्दृष्टी पुढूनिया सरकल्या संतोष झाला मना. चित्रे मी अवलोकिली रुचिरजी काव्ये तशी चांगली. चित्रे मी अवलोकिली रुचिरजी काव्ये तशी चांगली, त्याही देखील न स्मरेच इतुकी मद्वृत्ती आनंदली. चित्रे मी अवलोकिली रुचिरजी काव्ये तशी चांगली, त्याही देखील न स्मरेच इतुकी मद्वृत्ती आनंदली. लीलेने स्वकरे परंतु चतुरे, लीलेने स्वकरे परंतु चतुरे तू काढिल्या आकृती. त्याया पाहुनी रंगली अतिशये आहे मदिया मती. त्याया पाहुनी रंगली अतिशये आहे मदिया मती.
रांगोळीत तुझ्या विशेष गुण जो आर्ये मला वाटतो. रांगोळीत तुझ्या विशेष गुण जो आर्ये मला वाटतो. स्पष्टत्वे इतुक्या अशक्य मिळणे काव्यात चित्रात तो. स्पष्टत्वे इतुक्या अशक्य मिळणे काव्यात चित्रात तो. स्वरभूसंग असा तयात इतुक्या अल्पावकाशी नसे. कोणी दाखविला अजून सुभगे जो साधिला तू असे. स्वरभूसंग असा तयात इतुक्या अल्पावकाशी नसे. कोणी दाखविला अजून सुभगे जो साधिला तू असे. आदित्यादिक आकृती सुचविती दिव्यत्व ते उज्ज्वल. आदित्यादिक आकृती सुचविती दिव्यत्व ते उज्ज्वल. तैसे स्वस्तिक सुचवी सफलता धर्मार्थ कामांतील. तैसे स्वस्तिक सुचवी सफलता धर्मार्थ कामांतील. पावित्र्याप्रत गोष्पदे तुळसही शोभेसही सारसे. पावित्र्याप्रत गोष्पदे तुळसही शोभेसही सारसे. पुष्पे प्रीतीस चक्र हे सुचविती द्वारी हरी या असे. पुष्पे प्रीतीस चक्र हे सुचविते द्वारी हरी या असे. तत्वे मंगल सर्वही विहरती स्वर्गी तुझ्या या अये. आर्ये तू उपचारिकाच गमसी देवी तयांची स्वये. तत्वे मंगल सर्वही विहरती स्वर्गी तुझ्या या अये. आर्ये तू उपचारिकाच गमसी देवी तयांची स्वये. नाते स्नेह निदान ओळख जरी येथे मला आणिती. नाते स्नेह निदान ओळख जरी येथे मला आणिती. होतो मी तर पाद सेवुनी तुझे रम्यस्थळी या कृती. होतो मी तर पाद सेवुनी तुझे रम्यस्थळी या कृती. चित्ती किल्मिष ज्याचिया वसतसे ऐशा जना लागुनी. या चिन्हातुनी हा निषेध निघतो आहे गमे मनमनी. चित्ती किल्मिष ज्याचिया वसतसे ऐशा जना लागुनी. या चिन्हातुनी हा निषेध निघतो आहे गमे मनमनी. जा मागे आपुल्या न दृष्टी कर या द्वाराकडे वाकडी. जा मागे आपुल्या न दृष्टी कर या द्वाराकडे वाकडी. पापेच्छुवरी हे सुदर्शन पहा आणील की साकडी. पापेच्छुवरी हे सुदर्शन पहा आणील की साकडी. आहे निर्मल काय अंतर तुझे मांगल्य की जाणसी. आहे निर्मल काय अंतर तुझे मांगल्य की जाणसी. लोभ क्षोभे जये उदात्त हृदयी व्हायास का इच्छिसी. लोभ क्षोभे जये उदात्त हृदयी व्हायास का इच्छिसी. ए येथे तर, ए येथे तर या शुभाकृती मनी घे साच अभ्यासुनी.
ए येथे तर या शुभाकृती मनी घे साच अभ्यासुनी, आर्ये स्वागत हे निघे सरळ या त्वल्लेखनापासुनी, आर्ये स्वागत हे निघे सरळ या त्वल्लेखनापासुनी. कवितेतील या शेवटच्या ओळी, साध्याही विषयात आशय कधी मोठा किती आढळे, साध्याही विषयात आशय कधी मोठा किती आढळे, नित्याच्या अवलोकने jan pari hoti paha andhale, नित्याच्या अवलोकने jan pari hoti paha andhale. मराठी साहित्यात सुप्रसिद्ध गाजलेली अशी ही ओळ आहे. साध्याही विषयात आशय कधी मोठा किती आढळे, साध्याही विषयात आशय कधी मोठा किती आढळे, नित्याच्या अवलोकने jan pari hoti paha andhale, नित्याच्या अवलोकने jan pari hoti paha andhale. रांगोळी बघुनी इतप्पर तरी होणे तै शहाणे, रांगोळी बघुनी इतप्पर तरी होणे तै शहाणे, कोठे स्वर्ग समक्षता प्रगटते ते नेहमी पाहणे, कोठे स्वर्ग समक्षता प्रगटते ते नेहमी पाहणे. किती सुंदर आणि छान ही कविता. गाईच्या शेणाने म्हणजे गोमयाने सारवलेल्या जमिनीवर रांगोळीचे ठिपके घालून रवी, शशी, गोपद्म, स्वस्तिक, देवदेवतांची आयुधे, तुळस, चक्र यासारखी चिन्हे तिने न चुकता रेखाटली आहेत. या घरात हरीचा वास आहे आणि या द्वाराकडे वाकडी नजर करून पाहू नका. मित्रमैत्रिणींनो आणि रसिक हो, केशवसुत हे सौंदर्यवादी कवी आहेत. नित्याच्या गोष्टीत साध्या साध्या विषयातही किती मोठा आशय आढळतो बरं, पण नित्य अवलोकनात पाहताना लोक आंधळेच होऊन वागतात. रांगोळीसारखी सुंदर कलाकृती पाहून कवीच्या मनात किती सुंदर सुंदर विचार येतात. त्यातून आपण शहाणे व्हावे आणि स्वर्गासारखी सुंदर रमणीय स्वर्गसमक्ष गोष्ट जिथे प्रगटते ते नेहमी पाहावे आणि आपली दृष्टी व्यापक करून या सुंदरतेचा आनंद घ्यावा, असा अलौकिक विचार देणारी ही कविता. असे म्हटले जाते की जे न देखे रवी ते देखे कवी. जगाला किंवा सामान्य माणसाला न दिसणारी गोष्ट कवी आपल्या कल्पनाशक्तीने आणि प्रतिभेने पाहतो आणि अशी सुंदर कविता तयार होते. त्यातलीच ही एक कविता. अशा सुंदर छान कविता ऐकल्याने, वाचल्याने मन प्रसन्न होते, आनंद मिळतो आणि त्यातून आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळते.
7 नोव्हेंबर हा त्यांचा स्मृतिदिन. या निमित्ताने ही कविता मी आपल्यासमोर सादर केली. ही कविता आपणास कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. 7 नोव्हेंबर 1905 रोजी वयाच्या 39व्या वर्षी हुबळी येथे त्यांचे निधन झाले. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.